नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि गरमागरम चहा तर प्यायला आपल्याला आवडतोच, पण त्याच्यात जर आपण अजून मसाला त्याचा घातला चहाचा तर आणखीनच बहार येईल चहा प्यायला. त्याच्यामुळे मी आज चहाचा मसाला कसा बनवायचा ही तुम्हाला रेसिपी दाखवते. तो मसाला बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे. ते काय साहित्य घेतलं आहे ते आता आपण बघूया. ही मी सुंठ घेतली आहे, चार चमचे सुंठ आहे, म्हणजे सुंठीची पावडर आहे. आणि ही पाववाटी वेलची आहे, हिरवी वेलची. चमच्यानी मोजली तर ही पण चार चमचे वेलची आहे. आणि ही लवंग आहे, ही आपण अर्धाच चमचा घेणार आहोत, कारण जर लवंगेचा वापर जास्त केला तर खूप तिखट मग चहा होणार, म्हणून आपण ते प्रमाणातच सगळं घेतोय. इथे मी ही घेतली आहे अर्धा चमचा काळी मिरी, कारण काळी मिरीसुद्धा तिखटच असते की नाही, म्हणून तीसुद्धा आपल्याला प्रमाणातच घालायची. ही आहे दालचिनी, याचेसुद्धा मी आठ दहा तुकडे छोटे छोटे घेतलेत. साधारण असे एवढाले तुकडे आहेत, ते आठ दहा तुकडे आपल्याला घ्यायचे. हे आहे अर्ध जायफळ, कारण बाकीचे जे हे आपण वाणे घेतले त्याला हे अर्ध जायफळ सफिशियंट आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आणि आधी मी घेणार आहे सगळ्यात वेलची. वेलची आपल्याला चांगली भाजून घ्यायची, कारण ती आपण घेतली आहे सालासकट, आणि ते साल जर नीट भाजलं गेलं नाही तर मिक्सरमधून जेव्हा आपण काढू तेव्हा ते सालाचे तसेच तुकडे राहतील आणि बारीक होणार नाही, म्हणून वेलची आपल्याला चांगली भाजून घ्यायची. आता मी हे सगळे जिन्नस भाजून घेते, पण सुंठ पावडर मात्र मी भाजणार नाही आहे, की ती ॲक्च्युअल पावडरच आहे. जर तुम्ही सुंठीची ती कुडं असतात ती जर घेतली तर मग ती जरा थोडीशी अशी ठेचून घेऊन भाजून घ्या. मी हे प्रत्येक जिन्नस वेगवेगळेच भाजणार आहे, कारण प्रत्येक जिन्नस वेगवेगळा असल्यामुळे ते भाजायला कमी जास्त वेळ आपल्याला लागणार आहे. आता हे सगळे जिन्नस भाजून झालेत आपले, आणि आता हे चांगले गार झाले की मग आपल्याला हे मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. पण मिक्सरमध्ये सुद्धा हे सगळं एकत्रच आपण घालून क्रश करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी हा चहाचा मसाला मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे. अतिशय सुगंध त्याचा इतका सुरेख पसरला आहे ना, कारण वेलची, लवंग, दालचिनी सगळ्याचा वास इतका सुंदर येत आहे. आता मी त्यामुळे तुम्हाला एक फक्कडसा चहा पण करून दाखवते. इथे चहा करण्यासाठी मी दोन कप पाणी ठेवलं आहे आणि आता त्याला बऱ्यापैकी आधण आलं आहे. आता मी त्याच्यामध्ये साखर घालते. तर मी साखर घालते चार चमचे, दोन क दोन कपाला चार चमचे, म्हणजे एका कपाला दोन चमचे याप्रमाणे मी साखर घालते.
आणि आपण दोन चमचे चहा पावडर घालूया, म्हणजे एक कपाला एक चमचा आपण चहा पावडर घातली. आता त्याला मस्तपैकी उकळी येऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण जरासा तो ढवळून आपण नंतर त्याच्यामध्ये दूध घालूया. आता चहाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये दूध घालूया. आणि दोन कप मी पाणी ठेवलं होतं की नाही, तर आता मी एक कप हे दूध घालते. दूध घालायच्या आधी पण आपण दोन मिनटं तो उकळवला होता आणि त्याच्यानंतर आपण दूध घातलं आणि आता पण आपण दोन तीन मिनटं तो उकळवून घेणार आहोत. आता हा चहा उकळत असतानाच मी हा चहाचा मसाला जो आपण आत्ता केला तो घालणार आहे. तर एका कपाला पाव चमचा, म्हणजे मी आता दोन कप पाणी ठेवलं की नाही, तर दोन कपाला मी अर्धा चमचा मसाला घालते. आणि आता आपण चांगला ढवळून घेऊया. मसाला घातल्यावर आपल्याला मिनिटभरच तो उकळवायचा आहे आणि मी लगेच गॅस बंद करते. चहा झाल्याबरोबर त्याच्यावर झाकण ठेवून तो जरा मुरण्यासाठी ठेवायचा, म्हणजे तो जो मसाला आपण जो घातला आहे त्याचा स्वाद चहाला चांगला लागतो. अशा प्रकारे गरमागरम मसालेदार चहा हा तयार आहे. त्याचा सुगंध एवढा सुंदर येत आहे, म्हणजे आपला मसाला नक्कीच चांगला झाला आहे. कसा वाटला हा चहाच्या मसाल्याचा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण असा मसाला नक्की करा आणि तो तयार झाल्यानंतर थंड झाला की चांगल्या हवाबंद डब्यात भरून ठेवा, म्हणजे चार महिने पावसाळ्यात तुम्हाला छान चहाचा आस्वाद घेता येईल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. पुन्हा एकदा आपण भेटूया छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.